बोलले ते तर सगळ्यांनी ऐकलेलेच आहे. आरोपीचे वकील जे काय माध्यमांशी बोलले हे सर्व समाजाने ऐकलेले आहे आणि जे काय ते बोलले ते पूर्णपणे चुकीचं बोललेले आहे. असं एखाद्या मुलीशी असा आरोप करणे किंवा तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे ओढणे हे जे कायद्याचे तज्ज्ञ आहेत त्या त्यांना हे बोलणं शोभत नाही आहे, हे आमच्या दृष्टीने मला सांगायचं.
ते ज्या पद्धतीनं म्हणतायत, म्हणजे वैष्णवीवरती काही आरोप त्यांनी जे केलेले आहेत त्या अनुषंगाने तुमचं काय म्हणणं असणार आहे? कारण चर्चा जरा वेगळीकडे निघालेली दिसते.
चर्चा वेगळीकडे निघाली म्हणजे एकतर काय आहे, ते जे कायदेतज्ञ बोलले, वकील त्यांचे बोलले, त्याच्यावरती मला असं भाष्य करायचं आहे की त्यांनी केलेलं कृत्य आणि माझ्या मुलीचा घेतलेला बळी याला कुठंतरी त्यांना वेगळी कलाटणी द्यायची आणि तो गुन्हा लपवायचा आहे म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य केलेलं आहे.
ते वकील काल कोर्टात बोलताना असं म्हटले, म्हणजे बाहेर माध्यमांशी बोलताना असं म्हटले की ज्या घटना घडत होत्या चॅटच्या संदर्भातल्या असतील किंवा वादाच्या असतील, त्याची कल्पना तुम्हाला वेळोवेळी दिली जायची, तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं होतं, मध्यस्थी झालेली होती, तुम्ही काही मोबाईल वगैरे तिचा काही दिवस काढून घेतलेला होता असं ते म्हटले. तीन गोष्टी, एक त्या या मोबाईलच्या आणि चॅटच्या संदर्भात, दुसरं हुंड्याच्या संदर्भात ते असं म्हटले की आम्ही हुंडा मागितलेला नाही आणि ती फॉर्च्युनर वडिलांनी गिफ्ट दिलेली होती, बक्षीस दिलेलं होतं लग्नासाठी. आणि तिसरा मुद्दा जो आहे, एकावन्न तोळे सोनं हे सगळ्या कुटुंबाचं त्यांनी गहाण टाकलेले, त्यांनी तुमच्याकडे कधीही पैसे मागितलेले नाही.
सर, मला एक एक प्रश्नाचं उत्तर अचानक देता येणार नाही. तुम्ही जर म्हणसाल की तुमचा पहिला प्रश्न कुठला होता,
ठीक आहे, समोर बोला.
त्यांनी वेळोवेळी तुम्हाला
नाही, काय झालं, त्यांनी सांगितलं की ते ते-
तुम्ही मोबाईलचा मुद्दा विचारा.
हा चॅटच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी कल्पना दिली होती असं ते म्हणतात.
नाही, त्याची कल्पना पुसटशी दिली नाही आणि त्याच्या कल्पनाही नाही, कल्पना दिलेली नाही आणि त्या विषयावरती कुठलं भाष्यही झालेलं नाही. हे मोबाईलचं चॅटिंगच्या बाबतीत तुम्ही की त्यांनी सरळ सरळ माझ्या मुलीच्या चारित्र्यावरती संशय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट राहिली मोबाईलचा, तर त्यांनी त्यांचा असा आरोप आहे की माझा माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतला. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये, एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तो मी आत्ता एक दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे.
त्यांच्या मागणीनुसार.
त्या
तुम्ही दिला की त्यांनी मागितला होता?
नाही नाही त्यांनी मागितला त्यांनी मागितला.
त्यांनी मागितला.
माझी मुलगी इथं असतं, माझी मुलगी माझ्या घरी होती. घरी घरी असताना वाकडच्या क्रोमामध्ये ते आले. वाकडच्या क्रोमामध्ये माझ्या मुलीला इथनं बोलून घेतलं आणि तिला तिथं काहीतरी त्यांचं झालं, तुम्हाला मोबाईल तुझ्या पप्पा पप्पाकडून घेऊन दे. मुलीने मलाही फोन केलेला आहे त्यावेळेला, त्याचे रेकॉर्डही आहे. मुलीचा फोन त्यांनी त्यांनी काढावं आणि ते सिद्ध होईल. मी फोन केलेला आहे, ज्या त्यावेळेला गेलेलो आहे आणि त्यावेळेला त्यांना मी मोबाईल दिला, त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे. त्या मोबाईलची ही रिसिप्ट, क्रोमा शोरूमची रिसिप्ट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा. त्याची तारीख आहे मला वाटतं अठरा नऊ दोन हजार चोवीसला मी त्यांना मोबाईल त्यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि त्याचे जे ई एम I आहेत, मी आजही हप्ते भरतो, त्याचे ई एम I भरतोय. ते बँकेचं स्टेटमेंटवरती तुमच्याही लक्षात येईल आणि वकील साहेबांनी त्याचं स्टेटमेंट काढून घ्या. त्याच्यात ते
एक अजून एक दुसरा आरोप होता, तो म्हणजे हुंड्यासाठी आम्ही छळ केला नाही. चाळीस लाख आमच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, तर चाळीस लाखाची फॉर्च्युनर आम्ही कशाला मागू? इतकंच नाही तर वैष्णवीच्या नावावर जी काही जमीन होती तिथं सुद्धा आम्ही हक्क सोडपत्र देऊन टाकलो होतं. आम्ही स्वतः वैष्णवीला घरी घेऊन गेलो होतो आणि आम्ही सही दिली, असं त्यांचा आरोप होता. त्यामुळे हुंड्यासाठी आम्ही छळ केलाच नाही असं त्यांनी एक दावा केला.
तसं तसं काही नाहीये.
हुंड्यासाठी छळ केला नाही, हुंड्यासाठी छळ केला नाही म्हणता, गाडी मागितली नाही म्हणता, तर मी पाच कोटीच्या गाड्या आहेत त्यांच्याकडे म्हणतात, तर मी ही एम जी ॲक्टर गाडी बुक केलेली आहे. फॉर्च्युनर गाडी घ्यायच्या आधी ही एम जी ॲक्टर गाडी वाकड हायवे रोडला शोरूमला बुक केली, पन्नास हजार रुपये डिपॉझिट केले. त्याचे एक महिन्यानंतर लग्न झाल्यानंतर त्याचे रिफंड पण माझ्या अकाउंटला आले. तर ही त्याची receipt M G Actor book केली. त्यांनी माझ्याशी वादावादी केली, वादावादी चांगलीच केली. मला मला त्यावेळेस असं बोलले की ही जर गाडी दिली तर मी ती गाडी सोडून देईन, नाही तर तिथं पेटून देईन. मला गाडी पाहिजे, हीच गाडी पाहिजे, फॉर्च्युनरच गाडी पाहिजे. तर त्यानंतर मी फॉर्च्युनर गाडी लग्नात दिली.
ओके, पण त्यांनी असं म्हणलं की
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जे म्हणता की पाच कोटी नव्वद लाखाची गाडी, पाच कोटीच्या गाड्या, ॲक्च्युली त्यांच्याकडे गाडी ही एकच आहे.
हो,
पाच गाड्या नाही, दहा गाड्या नाही, पाच कोटीचं काय नाही. निव्वळ आणि निव्वळ त्यांच्याकडे एकच फोर्ड गाडी आहे. दुसरी जी काय ती गाडी नव्वद लाखाची सांगताय, ती गाडी बुचुडे नावाच्या इस्माची मारुंजी या ठिकाणची गाडी आहे. हा त्या गाडीचा रिपोर्ट आणि नंबरही झूम करून बघा, तुम्हालाही कळेल की ही गाडी,
चंद्रकांत राघव बुचडे या नावाने आहे.
त्या गाडीचा नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा.
म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाही आहे, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून टाकील. आधीच माझ्या लग्न मुलीचं लग्न दोन ठिकाणी मोडली, त्याच्यातही हे लग्न मला जबरदस्तीने करावं लागलं. त्यातही लग्नाला तयार झालं तर त्यांनी अशी मानसिकता करून ठेवली की माझ्याकडे ह्याची मागणी, सोन्याची मागणी, गाडीची मागणी, चांदीच्या ताटाची मागणी, गौरीची मागणी, अधिक महिन्यात जावायला चांदीचंच ताट पाहिजे, सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टीच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली.
तुम्ही आता एक आरोप केला की आधीच माझ्या मुलीची दोन लग्न मोडली होती, ते नेमकं काय झालं होतं? त्यांनी हस्तक्षेप केला होता का त्याच्या
त्या ह्याच्यात मी आता बोलू शकत नाही, कारण ते आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं अधिक
न्यायप्रविष्ट आहे.
नाही, परंतु याचे याला कारणीभूत हगवणे कुटुंबीय होते का लग्न मोडण्याला?
त्या याला कारणीभूत हगवणे आहेत आणि त्याचंही आपल्यासमोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल.
तुमचे काही
अजून एक
वकिलांनी एक असंही
तुमचे काही
दुसरा एक आरोप
म्हटलं,
व्यावसायिक संबंध एकाबरोबर सुरू आहेत.
आहे, तुम्ही शंभर लोक घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी शंभर लोक घेऊन गेला होता बाळ आणण्यासाठी, त्यामुळे त्यांनी तुम्हाला कदाचित बंदुकीचा धाक दाखवला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या प्रकरणात ते जे बाळ होतं ते या निलेश चव्हाणकडे त्या हगवणे कुटुंबियांनी सांभाळण्यासाठी दिलं होतं. तुम्ही शंभर लोक घेऊन मॉब घेऊन त्यांच्या घरी गेला, त्यामुळे त्यांनी तुम्हाला दमदाटी केली असा एक त्यांनी आरोप केला.
बर बरं आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय, जर त्यांची सून मयत आहे तर हे मयत आहे म्हणतात, तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं? सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून, आणि हा निलेश चव्हाण त्यावेळेला कसा, ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं, मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणलाच याच्यात आरोपी म्हणून हे करेल की ह्या पण त्या कटात सामील होता, निलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला. हे जे म्हणतात की बाळाला घेऊन गेला, मग निलेश चव्हाण बाळ होतं, बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं, वैष्णवीच्या तर जवळच होतं. मग याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या ह्या कटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
पण तुम्ही बाळ आणण्यासाठी जेव्हा त्या निलेश चव्हाणच्या घरी गेला होता तेव्हा शंभर लोकांचा मॉब घेऊन गेला होता असं देखील त्यांचं म्हणणं
नाही नाही शंभर
बाळ
आहे.
लोकांचा नाही.
आणण्यासाठी गेला, हा माझा भाऊ गेला होता. बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती. ज्या वेळेस बाळ आणायचं, माझ्या मुलीचे मयत झाल्यानंतर तिचे अंतविधी अंतविधी चालू झालं. दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट, मोहन कस्पटे या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा हगवणेंना सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे, तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा, तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती. हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या, आमची मुलगी गेली, त्या मुलाईलाही तुम्ही काय करसाल. त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही. त्यानंतर त्यांच्याच मा राज राज राजेंद्र हगवण्याच्याच सख्या भावानी मोठ्या जे प्रकाश हगवणे यांनी उत्तम बहिरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनी सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा, ते बाळाला खूप हेंडसाळ होती, ते रडतंय, तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे, तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा. त्यावेळेस माझा भाऊ मोहन कस्पटे आणि आमचे दाजी उत्तम बहिरट हे दोघं प्रभात रोडला हगवण्यांच्या घरी गेले. हगवणे म्हणजे जयप्रकाश हगवणे, राजेंद्र हगवण्याच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे, बाळाला आमच्याकडे दे, त्यावेळेस निलेश चव्हाणनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावरच पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही, तुम्ही आजोबा आहे का काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही. जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं, त्या निलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलं. म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो, हे बाळ गेलं कसं त्याच्याकडे, ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून.
तुम्ही त्या त्या दिवशीच वारजे पोलिसांकडे तक्रार दिली होती का तुम्ही?
तर बाळ नेमकं कुणी आणून दिलं होतं याची काही माहिती आली की नाही समोर?
नाही, बाळ बाळ आणून दिलेलं अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं, एवढंच नाही.
तुम्ही गेले त्या दिवशी तुम्ही गेले त्या दिवशी तक्रार केली होती का वारजेला? हे सगळं झालं, पिस्तूल दाखवलं, त्याच दिवशी गेले होते की नंतर गेले होते परत?
आम्ही त्या दिवशी फोनद्वारे पी एस आय साहेबांशी, डोंगरे साहेबांशी बोललो होतो.
बरं.
त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रितसर कंप्लेंट द्या. त्यानंतर आम्ही बावधान रितसर तशी एन सी नोंदवलेली आहे.
या हगवणींचं म्हणजे तुमच्या जावयांनी तुमचे काही व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले होते, असं काही आहे का?
हो, त्यांनी मागच्या वेळेला एक दोन चार महिन्यापूर्वी आमच्या भावाकडे दोन कोटी जमीन खरेदीसाठी मागितले आणि त्यावेळेस जमीन खरेदी झाली माहिती ते मग आमच्याकडे नाही म्हटल्यानंतर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले. तो आता याचा भाग आहे सगळा, तो तुम्हाला समोर येईल, कोर्टाचा भाग आहे.
कोर्टाचा भाग आहे, कोर्ट विचारेल, त्याचे निष्पन्न होईल,
हां हां
नाही, आरोपीचे वकील आरोपीचे वकील असे म्हणतात की एखाद्या पतीनं एखाद्या पत्नीला चार फटके मारले म्हणजे ती काही छळवणूक होती.
त्याचे शहानिशा होईल. आता हे बघा, आपलं प्रसार माध्यम आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे, ही गोष्ट हास्यास्पद आहे. ते कायद्याचे तज्ज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्यावं की जर चार फटके मारून, चार थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल, मग हे तुम्ही ठरवावं, समाजाने ठरवावं की
ज्या सहा दिवस त्याला मारहाण होत होती आणि त्याला जर याचं ते म्हणत असेल की चार थापडी, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमाने त्याचा निवाडा करावा, कोर्ट तर करेलच.
तुम्ही प्रसारमाध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा.
या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जालिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येत आहे. तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का? तर त्यांनी तुमच्यावर कसल्या प्रकारे दबाव सांगितला का? तर त्यांचं नाव घेऊन तुमच्यावर कोणी दबाव टाकलाय का?
यांचा सुपेकर आमचा यांचा काही संबंध नाही.
त्यांचे मामा आहेत हे आम्हाला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो असे शशांक हगवणे माझ्या घरी येऊन दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले.
मामाचं नाव सांगून तुम्हाला धमकी देऊन गेले.
अहो ते नेहमीच सांगायचे ना, लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे. त्यांच्या जन्मपत्रिकेचे जो बायोडाटा असतो त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालिंदर यांचं नाव आहे खाली.
ते बारा दिवस त्यांनी मारहाण करीत होते. ते सांगा.
सर, तुम्ही आतापर्यंत वेळोवेळी लग्नानंतर किती पैसे दिलेत हगवणेंना किंवा
अजून काय
ते त्यांनी
नाही, ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो, मी
तुमच्या मुलीच्या अकाउंटवरती?
तू बोल.
आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकत.
आणि ते काल आणखी असंही म्हटले की त्यांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी वैष्णवीला तुमच्याकडे आणून सोडलं होतं कुठलीही मागणी न करता.
ठीक आहे,
तर त्याचा नेमका खुलासा काय आहे?
नाही, ते बोला मी बस.
तुम्ही तिचा हप्तासोड आधी करून घेतलेला आहे?
आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो, त्यामुळे मला त्याच्याशी जास्त भाष्य करायचं नाही.
आणि नाही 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 हां, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, जास्त न बोलता एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण होत होती.
आपल्या माहितीने रिपोर्टच येत तसे की पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आलेली आहे.
हा, तसे रिपोर्टही आहेत. ती ज्यावेळेला इकडं आली होती दहा तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये, मला छळ होतोय. पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही ह्याच्यावरनं तिला सात वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
सात वाजता तिला जावं लागलं.
काल वकिलांनी कोर्टात असाही दावा केला की वैष्णवीची मनोवृत्ती ही आत्महत्या करण्याच्या दिशेने होती, कारण याच्या आधी दोनदा तीन अशाच प्रकारे एकदा उंदराचा औषध करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा धावत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
ते जे काय आहे
त्यामुळे तिची टेंडन्सीच होती की अशा प्रकारचं करायचं.
आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती, पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असतील, मुलं बाळं असतील, एखाद्याच्या असं आहे मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं लेकराचं हे नका करू.
अच्छा, धन्यवाद.
मला एवढंच सांगायचं आहे तुमच्या प्रसार माध्यमातून.